राज्यातील 246 नगरपरिषद आणि 42 नगरपंचायतीचे थेट निकाल म्हणजे भाजप 120, शिंदेची शिवसेना 57, अजित पवार गट 38, इकडे ठाकरे गट 10, काँग्रेस 30, शरद पवार गट 10 आणि इतर 23 असा निकाल लागलाय. यात भाजप सर्वात मोठा पक्ष ठरलाय. याच निकालांमुळे आता भाजपसाठी मुंबई महानगरपालिकेच्या सत्तेचा मार्ग मोकळा झालेला दिसतोय. नगरपरिषद तर केवळ ट्रेलर होता, खरा पिक्चर मुंबईत दिसेल अशा शब्दात भाजपच्या नेत्यांनी सगळ्या पक्षांना चॅलेंज दिलंय. पण आता युतीतल्या मित्रपक्षांना भाजपची भीती आहे. त्याचं कारण म्हणजे आत्ताचा हा निकाल सांगतोय की मुंबईवरती शतप्रतिशत भाजप पक्ष येऊ शकतोय. कसं बघूयात या व्हिडिओमध्ये. आत्ताच्या नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निकालांची आकडेवारी पाहिल्यास जनतेने जो भाजपला कौल दिलाय तो कौल मुंबईमध्ये कसा दिसून येणार याचा जर आपण विचार केला तर भाजपची स्वबळाच्या दिशेने चाललेली तयारी तुम्हाला लक्षात घ्यावी लागेल. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या यशाचं श्रेय फडणवीसांना दिलं. भाजपने आकड्यांचं गणित जिंकलं आणि महापालिका निवडणुकीत हेच चित्र कायम राहील असा विश्वासही रवींद्र चव्हाणांनी व्यक्त केला. प्रदेशाध्यक्ष असोत, मुख्यमंत्री असोत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असूनही एखाद्या विधानसभा किंवा लोकसभा निवडणुकीप्रमाणे आपली संपूर्ण ताकद या नेत्यांनी पणाला लावली होती. म्हणूनच या निवडणुकीचा निकाल हा फक्त आकडेवारीपुरता मर्यादित नाहीये, तर शतप्रतिशत भाजप या मार्गाने चाललेलं एक पाऊल आहे असं समजलं जातंय. आगामी काळात राज्यात स्वबळावरती सत्ता मिळवण्याचं भाजपचं स्वप्न आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देखील ही बाब उघडपणे बोलून दाखवली होती. स्वबळावरती येण्यासाठी एकदा खात्रीशीर झाली की भाजप मित्रपक्षांनाही दूर करणार अशी शक्यता आता नाकारता येत नाही. नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये भाजपला एकतर्फी विजय मिळालाय. राज्यात भाजपने सर्वात मोठा पक्ष म्हणून स्वतःला सिद्ध केलंय. अनेक ठिकाणी स्थानिक पातळीवरती भाजप आणि शिवसेना शिंदे गट आमनेसामने होते, तरीही भाजपचं प्रदर्शन हे सगळ्यात चांगलं राहिलंय. 2017च्या निवडणूक निकालांच्या तुलनेत यंदा भाजपला दुप्पट यश मिळाले. गेल्या वेळेस नगरपालिकांमध्ये भाजपचे 1601 नगरसेवक निवडून आले होते. आता ही संख्या 3325वर गेल्याचा दावा मुख्यमंत्री फडणवीसांनी केलाय. म्हणूनच भाजपच्या या वाढत्या नंबर्समुळे महायुतीतल्या मित्रपक्षांची, मग शिंदेची शिवसेना असेल की अजितदादांची राष्ट्रवादी असेल, या पक्षांची धाकधूक वाढलीय. असो, पण या निकालामुळे काही गोष्टी स्पष्ट झाल्या. त्या म्हणजे हिंदुत्व आणि विकास या मुद्द्यांवर भाजपची मजबूत पकड अजूनही दिसून येतेय. विरोधकांनी डबल इंजिन सरकार म्हणून महायुती सरकारला लक्ष्य केलं असलं तरीही नगरपरिषद निवडणुकीत मतदारांनी स्थानिक प्रश्नांना आणि हिंदुत्वाच्या मुद्द्याला पसंती देत मतदान केल्याचं स्पष्ट होतंय.
आता मुंबईमध्ये हे शक्य आहे का? तर हो आहे. मुंबईमध्ये भाजप नेहमीच विकासाचा अजेंडा मांडत आलीय. त्या ठाकरे बंधूंमुळे मराठी मतांचं ध्रुवीकरण देखील भाजपला टॅकल करणं शक्य होऊ शकतं. मुंबईमध्ये आत्तापर्यंत शिवसेनेचं म्हणा किंवा आता ठाकरे गटाचं म्हणा, वर्चस्व हे प्रामुख्याने मराठी मतदारांवर होतं. शिवसेना फुटीचे आरोप आणि शिंदे शिवसेनेची साथ भाजपला डॅमेज करेल असा मतप्रवाह होता. पण भाजपने 3325 नगरसेवक आणि शिवसेनेनेही 695 नगरसेवक निवडून आणत मराठी मतदारांचा एक मोठा वर्ग स्वतःकडे वळवल्याचं सिद्ध झालंय. म्हणूनच भाजप आणि शिंदे मिळून ठाकरे गटाच्या पारंपरिक मराठी मतांना खिंडार पाडू शकतात अशी शक्यता इथं बळावते. भाजपची मुंबईत वर्चस्व मिळवण्याची रणनीती काय याबद्दल बोलूया. तर असं दिसतंय की जर नगरपरिषदांमध्ये भाजपला 48% यश मिळत असेल तर मुंबईतील गुजराती, मारवाडी आणि उत्तर भारतीय मतांसोबतच आता मराठी मतही भाजपकडे खेचण्याची रणनीती आखली जाईल. थेट निवडीच्या यशाने भाजपला मुंबईत महापौर पदासाठी थेट निवड करण्याच्या मागणीला बळही मिळू शकतं, ज्यामुळे निवडणुकीचं समीकरण पूर्णपणे बदलू शकतं. थोडक्यात नगराध्यक्ष निवडीचा भाजपला मोठा आत्मविश्वास आहे. नगरपरिषदांच्या अनुभवावरनं भाजप मुंबईत वॉर्ड स्तरावरती सूक्ष्म नियोजन अधिक प्रभावीपणे राबवेल. मुंबईतील मध्यमवर्गीय आणि झोपडपट्टी भागातील महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी लाडकी बहीण योजनेचा वापर ब्रँड म्हणून केला जाऊ शकतो. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील नगरपरिषदांच्या निकालांमुळे हे स्पष्ट झालंय की हिंदुत्वाचा मुद्दा आजही प्रभावी आहे आणि तोच मुद्दा मुंबईतही भाजपकडनं प्रखरपणे मांडला जाईल. आता उरतो मुद्दा मुंबईतील इन्फ्रास्ट्रक्चरचा. तर यात भाजपची एक सिल्वर लाईन पक्षाला फायद्याची ठरू शकते आणि ती म्हणजे कोस्टल रोड प्रकल्प प्लस मुंबई मेट्रो. हे दोन प्रकल्प भाजपला मोठा राजकीय लाभ मिळवून देऊ शकतात. मुंबईकरांसाठी दक्षिण मुंबई ते बांद्रा हे प्रवास खूप महाग आणि त्रासदायक होता, पण कोस्टल रोड प्रोजेक्टमुळे लोकांचा प्रवास सुकर होतोय. मुंबईतील वाढत्या इन्फ्रास्ट्रक्चरचं मोठं पॉलिटिकल क्रेडिट भाजपला मिळेल, कारण शिवसेनेच्या काळात ते डबघाईला आलं होतं अशी तक्रार होती. काहीही झालं तरी मुंबईवर महायुतीची सत्ता हसली पाहिजे आणि त्यातही भाजपचं वर्चस्व हवं. यासाठी भाजपने नव्या 20 जणांची समिती स्थापन केली आहे. मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम, आशिष शेलार, केंद्रीय मंत्री पियुष गोयल, राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा, गटनेते प्रवीण दरेकर, आमदार अतुल भातखळकर, बाई गिरकर, योगेश सागर, पराग अळवणी, मिहीर कोटेचा, प्रसाद लाड, मनीषा चौधरी, चित्रा वाघ आणि इतर अनेक स्थानिक नेत्यांची ही टीम आहे. या टीममधील जर तुम्ही नावं पाहिल्यास भाजपने मराठी प्लस हिंदी प्लस गुजराती या मतांना खेचण्याची रणनीती आखलीय असं दिसतंय. मुंबईमध्ये एकूण 227 जागा आहेत. यातल्या 114चं बहुमत आहे. त्यामुळे भाजपला बहुमत मिळालं पाहिजे या दृष्टीने ही समिती विजयासाठी जंग जंग पछाळणार आहे.
मागच्या मुंबई महापालिका निवडणुकीत शिवसेनेला 84 तर भाजपला 82 जागा मिळवल्या होत्या. आता पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेले. शिवसेनेत फूट पडलीय, त्यात शिंदेची शिवसेना भाजपसोबत आहे. दुसरीकडे मुंबई तरी महाविकास आघाडीतनं काँग्रेस बाहेर पडलीय. भाजपने अलीकडील निवडणुकांमध्ये मिळवलेला विजय आणि आता मनपा निवडणुकांसाठी बनवलेली स्ट्रॅटजी पाहता भाजपचा विजयाचा वारू रोखणं आता विरोधकांना आणि मित्रपक्षांना देखील नक्कीच सोपं राहिलेलं नाहीये असंच दिसतंय. पण तुमचं मत काय? कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा विचार चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.